गेल्या दोन तीन दिवसात तुमच्या इन्स्टा फीडवर मोठ्या प्रमाणात अश्लील, हिंसक, सेन्सिटिव्ह कंटेंट आला असेल. त्यावर instagram गणलंय, इंस्टाग्रामचं डार्क वेब झालंय असे मीम सुद्धा येऊ लागले. पण अचानक इंस्टाग्रामवर या अश्लील, हिंसक कंटेंटचा पूर का आलाय? लोक ते जास्त प्रमाणात बघतात म्हणून instagram स्वतःहून त्यांना हे फीड करतंय का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर साधारण instagram त्याच्या युजरचं अल्गोरिदम हे त्याच्या आवडीनुसार तयार करतं. म्हणजे कोणत्या प्रकारच्या रील तो युजर जास्त वेळ पाहतोय, त्याचा इंस्टाग्रामवर कंटेंट पाहण्याचा इतिहास आणि प्लॅटफॉर्मच्या डायरेक्शननुसार हे अल्गोरिदम तयार होत असतं. खरं तर हा अश्लील, हिंसक कंटेंट इंस्टाग्रामकडूनच रेस्ट्रिक्ट केला जातो आणि अशा लोकांनाच तो दाखवला जातो जे जास्त वेळ तो कंटेंट पाहतात. पण जे लोक हा कंटेंट पाहत नाहीत त्यांच्या फीडवर सुद्धा हा कंटेंट येतोय, खास करून एक्सप्लोर पेजवर. जरी काही युजर्सने सेन्सिटिव्ह कंटेंट कंट्रोल सेटिंग्ज लावल्या असल्या तरी सुद्धा त्यांना या पोस्ट सारख्या येत आहेत. आता असं कंटेंट रोखण्यासाठी instagram ए आय आणि कंटेंट मॉडरेशन सिस्टमचा वापर करतं. मग तरी सुद्धा या रील्स अचानक का दिसू लागल्या? तर यावर meta ने अद्याप काही ऑफिशियल स्टेटमेंट दिलेलं नाही. पण या समस्येची काही कारणं असू शकतात. सर्वात जास्त शक्यता असलेलं कारण म्हणजे इंस्टाग्रामच्या ऑटोमेटेड मॉडरेशन सिस्टममध्ये आलेला हा ग्लिच असू शकतो. ए आय कोणत्याही पोस्टमध्ये सेन्सिटिव्ह कंटेंट स्कॅन करून ती पोस्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यापासून थांबवतो. ते करण्यात सिस्टीम अयशस्वी झाल्यामुळे सुद्धा हा कंटेंट सर्वत्र पाहायला मिळत असावा. दुसरं म्हणजे instagram सतत आपल्या अल्गोरिदममध्ये बदल करत असतं, ज्यामुळे युजर आणखी टाइम इंस्टाग्रामवर स्पेंड करेल. यामुळे सुद्धा अश्लील, हिंसक कंटेंट अचानक वाढला असेल. तर काहींना असं सुद्धा वाटतंय की इंस्टाग्रामला हॅक करण्यात आलंय किंवा सिस्टीमवर बाह्य हल्ला करण्यात आलाय, ज्यामुळे सेन्सिटिव्ह फिल्टर्स वगळून हा कंटेंट दिसू लागलाय. कधी कधी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स त्यांचं कंटेंट रेकमेंडेशन सिस्टीम सुधारण्यासाठी टेस्ट चालवतात. जर instagram नवीन अल्गोरिदम किंवा मॉडरेशन सेटिंग टेस्ट करत असेल तर कदाचित त्याने जुने फिल्टर्स चुकून ओव्हरराईड केले असतील, ज्यामुळे अश्लील आणि हिंसक कंटेंट मोठ्या प्रमाणात पसरतोय. जर इंस्टाग्रामचा ग्लिच असेल तर हे सुधारण्याच्या आधी तुम्ही सुद्धा अशा प्रकारचा कंटेंट तुमच्या फीडवर येण्यापासून थांबवू शकता. त्यासाठी इंस्टाग्रामच्या सेटिंग्समध्ये कंटेंट प्रेफरन्सवर जाऊन सेन्सिटिव्ह कंटेंटमध्ये लेसवर क्लिक केलं तर हा कंटेंट तुमच्या फीडवर कमी येऊ शकतो. तसा कंटेंट आलाच तर तुम्ही तो रिपोर्ट सुद्धा करू शकता. माणसाला सेक्शुअल आणि व्हायलन्स कंटेंट दाखवून जास्तीत जास्त वेळ एंगेज केलं जाऊ शकतं, पण यामुळे आपल्या मेंदूवर गंभीर परिणाम होतो. असा कंटेंट पाहिल्यामुळे काही लोक जास्त संवेदनशील होतात आणि त्यांना भावनिक त्रास जास्त होतो. तर काहींना या हिंसक गोष्टी पाहण्याची सवय होते आणि त्यांच्यासाठी हिंसा नॉर्मलाइज होते, म्हणजे इतरांच्या वेदना आणि दुःखांबद्दल त्यांची संवेदनशीलता कमी होते. अशा कंटेंटमुळे माणसाचा स्वभाव आणखी आक्रमक होतो. आता यावर उपाय म्हणजे हा कंटेंट न पाहता आपल्यातील या कंटेंटची भूक न वाढू देणं आणि जे समोर येतंय ते न बघता निवडक आणि अर्थपूर्ण कंटेंट पाहणं, जसं की आपलं हक्काचं Gajawaja. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.